अस्सलाम वालेकुम आणि नमस्कार मित्रांनो. सध्या मुंबई गोवा हायवेचे जे प्रश्न आहेत ते खूपच रखडलेले आहेत आणि कधीपासून तो मुंबई गोवा हायवेचा प्रश्न चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी रस्ते तसे झालेले आहेत, पण बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचा प्रॉब्लेम अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेला नाही. बरेचसे अपघात होत आहेत, बऱ्याचशा लोकांना आपला जीव गमवावा लागतोय आणि आपण सगळे घरात बसून त्या एखाद्या कोणी व्हिडिओ टाकले तर त्याच्यावरती कमेंट करणार किंवा त्याला लाईक करणार, त्याला शेअर करणार. घरात बसून सोफ्यावरती पायावर पाय टेकून बसणं आणि कमेंट्स करणं खूप सोपं आहे. पण हा आपल्यासोबत एक आता एक तरुण आहे ज्याने हे खूप मनावर घेतलेलं आहे, कारण त्याला ह्या गोष्टीचं महत्त्व माहिती आहे की रस्ते चांगले होणं आणि रस्ते व्यवस्थित होणं किती महत्त्वाचं आहे. तर हा आपला जो मित्र आहे, तरुण मित्र, तुमचं नाव काय म्हटलं?
चैतन्य उषा लक्ष्मण पाटील. मी पाटणी कासू, पेण रायगडचा रहिवासी आहे.
अच्छा, कासूचा.
येस, पण मी जी सुरुवात केली आहे 9 ऑगस्ट 2025 पासून सुरुवात केली आहे, पळस्पेपासून ते सिंधुदुर्ग झारा पत्रादेवीपर्यंत मी पायी चालत चाललो. त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही अपघातग्रस्तांचे जे काय झालेले आहेत, रस्ता सत्याग्रह चालू केलेला आहे, ज्याच्यामध्ये मी एकटा पायी चालत चाललेलो आहे. याच्यामध्ये जे काय असणारे ब्लॅक स्पॉट, त्याचसोबत जे खड्डे आहेत, आता ज्या नवीन रस्त्याला बनव गेलेल्या भेगा आहेत, पाणी साचलेले ठिकाण आहेत, त्याचसोबत दिशादर्शक फलकांचा अभाव आहे. या अशा सर्व गोष्टींमुळे जे नाहक बळी जातात, म्हणजे काही ठिकाणी आपण बोलतो, तुम्ही पण बोलत होता की रस्ता चांगला, हो रस्ता चांगला आहे काही ठिकाणी आणि तो आपण ऍक्सेप्ट केला पाहिजे, रस्ता चांगला आहे, पण त्या चांगल्या रस्त्याला पण काही ठिकाणी मधीत खड्डे आहेत आणि त्याच्याने होतं काय माहिती काय, भरधाव येणारी वेगाने येणारी गाडी आणि जर छोटा स्कूटीवाला किंवा मोटरसायकलवाला कोणताही आला तर तो ब्रेक मारतो आणि भरधाव येणारी गाडी त्याला उडवतो आणि ऍक्सिडेंट होतो.
बरोबर आहे, खड्डे.
आणि ह्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, त्रुटी आहेत, तर त्याचा संबंधितांना मी ह्याचा डेटा बनवणार आहे. ॲक्च्युली गुगल फोटोज घेतोय, ज्याच्यामध्ये लॅटिट्यूड लॉंगिट्यूड आहे, ते AC मध्ये बसून पण ते टाईप केल्यानंतर त्यांना समजेल की बाबा कुठे नक्की हा हे प्रॉब्लेम आहे ते.
अच्छा अच्छा, प्रॉब्लेम आहे. तर
हा डेटा भरल्यानंतर तुमच्यासारखे ब्लॉगर आहेत, चांगले रॅपर आहेत, तसंच कोकणी भाई, बरोबर तुमचं चॅनल आहे, ते असे सर्वांना माझी विनंती आहे, कोकणातील सर्व ब्लॉगरना किंवा जे इन्फ्लुएन्सर आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की जे कोकणाचे सामाजिक प्रश्न मांडायला शिका, कारण की आज नाही तर कधी नाही.
कोकणी भाई,
आणि दुसरी गोष्ट, काल आपला होता 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट बोलल्यानंतर आपल्याला लोक बोलतात अरे मी बऱ्याच ठिकाणी येत असताना बरेच जण बोला रस्त्यावर तुम्ही बोलणार कधी, आज तुम्ही बोलत नाही म्हणून मला चालायची वेळ आलेली आहे.
बरोबर आहे.
आज प्रत्येकाचा विभाग जर प्रत्येकाने केला असताना तर आज मला, मी स्वतः इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर, आज मला चालायची वेळ आली नसती. तर माझी येस, तर माझी विनंती आहे दादा, आणि ही जर तुम्ही जर म्हणजे प्रत्येकाला हा आपण 15 ऑगस्ट आपण स्वातंत्र्य दिन काल साजरा केला आहे, तर ह्या अशा विषयांवरती ज्याच्यामध्ये आपल्या लोकांना, नागरिकांना त्रास होतोय, सोशल विषयांवरती आपण सर्व नागरिकांनी बोलणं गरजेचं आहे, सर्व लोकप्रतिनिधींना.
इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे.
आणि बरं, आपण लोकप्रतिनिधींना काही लोक घाबरतात किंवा काय करतात, ओके फाईन ठीक आहे, पण हे सामाजिक प्रश्नाच्या गोष्टी आहेत तर त्यांना समजावून प्रेमाने तरी निदान सांगा की दादा हा काम आपलं इथलं इथलं असं असं आहे, तो करून घ्या, ही विनंती, बाकी काय नाही.
हा बरोबर,
म्हणजे सर्वच गोष्टीमध्ये फायदा बघण्यापेक्षा की ज्या गोष्टी समाज हिताच्या आहेत त्याच्यावरती आपण सर्व लोकांनी व्यक्त होणं गरजेचं आहे.
व्यक्त होणं.
जर तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं आणि जर त्या स्वातंत्र्याचा जर तुम्ही जर असा वापर करत असाल की बाबा न बोलणार नाही सामाजिक विषयांवरती आणि
संबंध वगैरे बघतात, काय काय लोक बघतात की माझा संबंध आहे, खराब होईल हे आहे.
ते एक्झॅक्टली. सो हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि एक विचारसरणी झाली पाहिजे.
थांबलं पाहिजे,
आणि हे काय होतं माहिती आहे काय, तुमच्यासारखे पण आपण बोलतो ना काही लोक की अरे यार मी बोललो तर माझं असं तसं होईल, रिलेशन खराब होईल वगैरे.
रिलेशन खराब होईल,
पण त्या लोकांना जे बोलतात ना, जे पुढाकार घेतात त्यांना तरी ॲटलिस्ट तुम्ही सपोर्ट करा.
सपोर्ट करा. बरोबर
कारण की बघ मित्रा, माझा तर कोणता राजकीय पक्ष नाही ना माझी कोणती संघटना, मी एक ना आणि मी नागरिक म्हणून चाललोय.
बरोबर. आणि कोणाची वादही नाहीये.
का चाललोय त्याचं कारण म्हणजे की मी जेव्हा सीपीग्राम आणि RTIच्या माध्यमातून डेटा मागवला तर हजारोंच्या संख्येने लोक म्हणजे ॲक्सिडेंट झालेत, साधारणतः 3000+ लोक हे मृत्युमुखी पडलेत. आणि हा जो काय काय म्हणजे काय एवढे लोक मृत्युमुखी पडतात,
हा, आणि आपण टॅक्स भरतो या गोष्टीचा आणि आपले मूलभूत हक्क आहेत ना.
मूलभूत हक्क आहे ठीक आहे दादा, पण त्याचसोबतच जे लोक मृत्युमुखी पडतात, जे लोकांना कायमस्वरूपीचं अपंगत्व येतं त्यांचं काय, त्याच्या कुटुंबाचं काय, एकदम कोकणाची अर्थव्यवस्था ही म्हणजे विकास म्हणजे थोडं त्याला गलती लागते ना या गोष्टीमुळे. कारण की एका एका घरामध्ये जर एक माणूस जर अपघातग्रस्त असेल तर त्याला दोन माणसं बघायला, परत त्याचा मेडिकल खर्च, हे सर्व काय शासन प्रशासन या गोष्टीला काही करत नाहीये.
बरोबर.
मग हा ही पण बघा. त्याच्यानंतर आता एवढ्या वर्षात तुम्ही आता आहेत म्हणून आपण तुमच्या माध्यमातून जर काय झालं ते गोष्टी विषय मांडा. कारण की आता एवढे वर्ष कोकणाने सहन केला की हा रस्ता बनतोय बनतोय, नक्की याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, काय उणीवा आहेत, हे मी चालत चाललोय आणि बघतोय. प्रशासनाला देखील आपण सहकार्य करू. ह्याच अनुषंगाने मला म्हणजे अपघातग्रस्तांना मदत हे गेली वर्ष कित्येक वर्ष करत आहे आणि ह्याच अनुषंगाने मला रायगड पोलिसांचा जीवनदूत पुरस्कार देखील प्राप्त आहे.
अरे वा,
हा, तर पण ह्या गोष्टी करत असताना दादा ज्या वाटतं की यार लोकांनी बोललं पाहिजे आणि कोणतरी पुढं आलं पाहिजे आणि जर एखादा करतोय तर ॲटलिस्ट त्या गोष्टीला सपोर्ट.
त्याला सपोर्ट केला
आणि माझी स्पष्ट हे आहे की माझा इन्स्टा आहे किंवा यूट्यूब आहे, काही जे काय असेल, मला लाईक नाही केलं तरी चालेल, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण हा विषय संबंधितांपर्यंत पोहोचवा. माझा हा जो डेटा आहे, जो मी तुम्हाला डेटा म्हणून शेअर करणार, त्याचे लिंक शेअर करणार आहे, हा प्रत्येकाने ईमेल करावा संबंधितांना, प्रत्येकाने ट्विट करावा संबंधितांना, तर आणि तरच कोकणाचे प्रश्न सुटतील. अदरवाईज एक टोल चालू करतील आणि खड्डेमय रस्ता, पुन्हा खड्डे, पुन्हा टोल, या गोष्टीमध्ये आपल्याला खेळत बसायचं नाही. या
सामान्य जनतेला त्रासच होतो शेवटी.
अनुषंगाने मला जायचं आहे. त्याचसोबत रस्त्यावरती काही ठिकाणी जो अभाव भासलाय तो म्हणजे सेफ्टीचा. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही खड्डे भरताय, काय भरताय, तर त्या ठिकाणी सेफ्टीचे बॅरिगेट्स चांगल्या पद्धतीने लावणं गरजेचं आहे. त्याचसोबत आपल्याला इन्फ्लुएन्सची जी गरज लागणार आहे मला ती म्हणजे ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी, त्याच्यासाठी देखील लवकरच एक त्याचा आराखडा तयार करतो आणि तुमच्यासोबत शेअर केला जाईल. दादा, आपण याच्यावरती काम करूयात एकजुटीने, तर आणि तरच कोकणाचा सर्वांगीण आणि संपूर्ण विकास होईल.
नक्की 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 विकास होईल.
अशी माझी इच्छा आहे.
आता हे तुम्ही कुठून चालू केलेलं बोलात आणि कधी चालू केलेली?
मी पलसपेपासून 9 ऑगस्टला निघालो, म्हणजे रक्षाबंधनच्या दिवशी निघालो.
9 ऑगस्टला
कारण की बऱ्याच मी जेव्हा ॲक्सिडेंट झाल्यानंतर एक दोनदा एक म्हणजे ज्यांचे भाऊ गेलेत त्या ठिकाणी गेलो, अक्षरशः वाईट वाटलं. तर या मोहीम डेटा आल्यानंतर मला ते खरोखर मनाला वेदनादायी वाटलं, म्हणून मी 9 ऑगस्टपासून ही मोहीम सुरू केली. दादा चालत निघालो, चालत निघालो.
तिथून चालत निघालेलं आहे. चला, खूप खूप मोठी गोष्ट आहे. आपण घरात बसून फक्त कमेंट करणं आणि लाईक करणं तेवढं इम्पॉर्टंट नाही आहे.
बरोबर दादा, अजून गोष्ट, चालत निघालोय तर मी माझा वेळ काढून आणि मी म्हणजे कोणाची आर्थिक मदत नाही किंवा काय नाही, कारण की मी बोलतच नाही त्या गोष्टीसाठी उगाच. ठीक आहे, फक्त विजन माझं एकच आहे की या रस्त्यामुळे आतापर्यंत एवढे बळी गेलेत, पण भविष्यात जाता कामा नये याच्यासाठी जो काय माझा पाठपुरावा चालू आहे, एकत्र होतोय, याला तुमची सर्वांची साथ गरजेची आहे, जेणेकरून अपघात होणार नाहीत.
नक्की नक्की असेल,
हा आपला एक विजन आहे बस.
नक्की नक्की खूप मोठी गोष्ट आहे ही. आणि 9 ऑगस्टला निघालेले आहेत. आज माझं यांच्याशी बोलणं होतंय 16 ऑगस्टला आणि खूप मोठी गोष्ट आहे. आता 9 म्हणजे जवळजवळ 7 दिवस झाले ते पायी चालतायत आणि आठवा दिवस, 9 ऑगस्ट बरोबर आठवा दिवस आहे, पायी चालतायत.
आठवा दिवस.
आणि हे सगळ्या म्हणजे त्यांचा स्वार्थ आहे त्याच्यात कुठलंच नाहीये ना, ते कुठल्या पक्षाचे आहेत ना त्यातला कोणाशी वाद आहे. त्यांचं फक्त एकच आहे की कोकणाचा जो विकास आहे म्हणजे रस्ते महामार्गाचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर सुटावा, कारण जवळजवळ 14 वर्ष झाली या गोष्टीला,
लोक सांगतात 14 2005चा DPR बनलेला आहे टेक्निकली बघायला गेलं तर विचार करा. आणि त्याच्या अनुषंगाने काही ठिकाणी ड्रॉइंग्स वगैरे चेंज केलं, पण बऱ्याच ठिकाणी तसंच आहे.
म्हणजे जवळजवळ 20 वर्ष झाली.
तर या गोष्टी होऊ नये. काही सांगतात 17 वर्ष 18 वर्ष what ever, ज्याच्या मनाला येईल तो त्याच्या पद्धतीने काउंट करतो. पण आपण लहान असल्यापासून बघतोय या रस्त्याची दशा आणि दुर्दशा, पण यासोबत लोकांचे जीव जाऊ नये याच्यासाठी हा माझा रस्ता सुरक्षेसाठी चालवला आहे दादा हा उपक्रम.
आता इथून तुम्ही कुठे जाणार आहात?
मी आता जाणार झारा पत्रादेवीपर्यंत चाललोय, पण आता आज कदाचित मुक्काम माझा महाडला होईल.
अच्छा, तर हे आज महाडला असणार आहेत. ही व्हिडिओ माझी एकतर आज पडेल आज संध्याकाळपर्यंत. तर जर तुम्हाला भेटायचं असेल कॉन्टॅक्ट नंबर टाकू शकतो का? कोणाला काही प्रश्न असतील तर आपण स्क्रीनवरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकूयात.
हो टाकू काही कळेल.
पुढे महाडला जे जाणार आहेत त्यांचा जो आहे लोकेशन तिथपर्यंत जे जाणार आहेत तिथपर्यंत तुम्हाला कोणाला जर यांना भेटायचं असेल, बाईट घ्यायची असेल तर बिंदास त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच त्यांच्याशी बोला. खूप मोठा प्रश्न आहे, सगळ्यांनी व्यक्त व्हा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना सपोर्ट करा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमचे काय प्रश्न असतील काय असतील त्यांना भेटा, त्यांच्याशी व्यक्त व्हा, त्यांना व्यक्त करायला लावा. आणि ह्या गोष्टी आपण सर्वांनी मिळून आपला जो हा कोकणाचा जो महामार्गाचा विषय आहे तो लवकर लवकर पार करू आणि अल्लाशी आणि देवाशी आपले जे गॉड आहेत त्यांच्याशी दुवा करू की यापुढे कुठल्याही निष्पाप व्यक्तीचा बळी ह्या रोड ॲक्सिडेंटमध्ये जाऊ नये. आणि सर्वांचं आहे.
तेच बोलतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुराज्यामध्ये जर ही गोष्ट जर व्हायला नाहीच पाहिजे ॲक्च्युली, पण याच्यासाठी आपण सर्व कोकणी माणसांनी एकत्र या तर आणि तरच शक्य आहे दादा.
नाही नाही नाही, चला ठीक आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपला जो हा तरुण मराठी माणूस जो ह्याच्यासाठी निघालेला, मोहिमेसाठी निघालेला आहे तर त्याला सपोर्ट होईल आणि कदाचित ही गोष्ट सरकारपर्यंत शासनापर्यंत पोहोचली तर ती त्याची दखलसुद्धा घेईल.
आणि सुरुवात स्वतःपासून.